नमस्कार, मी संतोष वाळके, तालुका कृषि अधिकारी कारंजा. मित्र बळीराजाचे या मालिकेअंतर्गत यापूर्वी आपण ग्राउंड बिटल आणि पेंटॅडोमिड बग या मित्राविषयी माहिती पाहिली आणि आपण ती पाहत आहात आणि आपल्याला त्या माहितीचा फायदा होत आहे हे आपण देत असलेल्या प्रतिक्रियेवरून मला कळतं. त्याबद्दल आपले मनपूर्वक धन्यवाद. आज आपण आकाराने खूप लहान परंतु आपल्यापेक्षा हायली सोशलाइज आणि तंत्रज्ञानाने शेकडो वर्ष समोर असणाऱ्या अशा एका मित्राची माहिती घेणार आहोत. मित्रांनो, आपण क्रिश हा चित्रपट पाहिला असेल.
शरीर बेजान है.
त्यामध्ये व्हिलन नसरुद्दीन शाह रोहित मेहराला एका मशीनच्या सहाय्याने बिना अन्न पाण्याचं जिवंत ठेवतो.
Good evening my friend Rohit Mehra.
तो मरतही नाही, शिवाय म्हातारा पण होत नाही. क्रिश हा चित्रपट खूप गाजला होता.
कैसा महसूस कर रहे हो?
मित्रांनो, आपल्यासाठी अजूनही ही एक काल्पनिक गोष्ट आहे,
ये मशीन्स तुम्हारा ठीक से ख्याल तो रख रही है ना?
परंतु आज आपण ज्या मित्राविषयी माहिती घेणार आहोत तो मित्र ही टेक्नॉलॉजी हजारो वर्षापासून वापरत आहे. हा मित्र म्हणजे गांजील माशी. गांजील माशी म्हटलं की तिचा डंका आपल्याला आठवतो. ज्यांना कधीतरी ती चावली असेल त्यांना अंगावर काटे आले असतील, बरोबर? आपल्या शेतात अनेक प्रकारच्या गांधील माशा आढळतात. आज मी ज्या गांधील माशीबद्दल बोलणार आहे ती आहे मातीचं घरटं बनवणारी. मातीचं घरटं बनवणारी गांधील माशी आपल्या दृष्टीनं खूप महत्त्वाची. ती आपल्या पिलासाठी मातीचं घरटं बनवते. ही मातीची घरटी आपल्याला पिकाच्या पानावर, पडक्या जागेवर, भिंतीवर, छतावर अशा विविध ठिकाणी आढळतात. त्यासाठी मातीचा एक एक कण गोळा करते. आपल्या लाळेचा सिमेंटसारखा वापर करून घर बनवते. अशा प्रकारचं वातानुकूलित घर बनविणं आपल्याला अजूनही शक्य झालं नाही. गांधील माशी शाकाहारी आहे, परंतु त्यांची पिल्लं मांसाहारी असतात आणि त्यांना सुदृढ व जिवंत अळ्या खायला लागतात. परंतु नेहमी जिवंत अळ्या शेतामध्ये उपलब्ध असतील असं नाही. त्यामुळे ही गांधील माशी आपल्या पिकावर आलेल्या एकसारख्या आकाराच्या सुदृढ अळ्या उचलून आपल्या घरट्यामध्ये घेऊन जाते. परंतु त्या अळ्या न खाता पिता जिवंत व ताज्या राहाव्या यासाठी विशिष्ट प्रकारचं रसायन तिच्या डंकाद्वारे ती अळ्यामध्ये सोडते आणि त्यामुळे तिच्या पिलांची पूर्ण वाढ होईपर्यंत त्यांना ताज्या व जिवंत अळ्या खायला मिळतात. वाटतं ना काल्पनिक? आपण जर मातीची घरटी फोडून पाहिली तर त्यामध्ये आपल्याला न हालचाल करणाऱ्या जिवंत अळ्या दिसतात. गांधील माशी एका घरट्यामध्ये जवळपास चार ते पाच वेगवेगळ्या वातानुकूलित मातीच्या रूम तयार करते, म्हणजे चार ते पाच कंपार्टमेंट तयार करते.
प्रत्येक कंपार्टमेंटमध्ये एक एक अंड देते व अंड्यातून निघालेल्या तिच्या एकेका पिलाला खाण्यासाठी दोन ते पाच एक सारख्या आकाराच्या जिवंत अळ्या आपल्या शेतातून गोळा करून आणते. एक गांधील माशी तिच्या जीवन कालावधीत चार ते पाच घरटं बनवते. अशा प्रकारे आपल्या शेतातील ऐंशी ते नव्वद अळ्यांना एक मातीचं घरटं बनवणारी गांधील माशी नष्ट करते. ही आहे गांधील माशीची अळी, हिरव्या रंगाची, जिला पाय नाही आणि ह्या आहेत जिवंत परंतु काहीही हालचाल करू न शकणाऱ्या हिरव्या अळ्या. जीवो जीवस्य जीवन. हा मित्र आपल्या शेतात दिवस रात्र शत्रुकिडीला नियंत्रण करण्याचं काम करतो, परंतु आपण त्याचं महत्त्व न समजून घेता शत्रुकिडीच्या नियंत्रणासाठी जवळपास चाळीस टक्के खर्च हा कीटनाशकावर करतो. बरं, एवढं करूनही किडींचा त्रास वाढतच आहे. ज्या शेतात कीटनाशक मारलं त्या शेतात ह्या गांधील माशा फारशा फिरकत नाही. तसंच ह्या गांधील माशा कीटकनाशकाच्या संपर्कात आल्या तर मारल्या जातात, त्यामुळे त्यांची संख्यासुद्धा कमी होताना दिसत आहे. अशा प्रकारे निसर्गाचं जे या शत्रुकिडीवर नियंत्रण आहे ते आपण नष्ट करत आहोत. कीटकनाशकाच्या अतिवापरामुळं मानवी आरोग्यावर सुद्धा खूप दूरगामी परिणाम होताना दिसत आहे. मित्रांनो, आपल्या शेतात जे किडे दिसतात ना, आपण सर्वांनाच शत्रू समजतो, परंतु असं नाही. आपल्या शेतात जेवढे शत्रुकिडे असतात ना, त्यापेक्षा कितीतरी पटीनं मित्रकिडेसुद्धा असतात. आणि हा व्हिडिओ पाहिल्यानंतर आपल्याला आपल्या शेतात जिकडे तिकडे मित्रकिडे दिसायला लागतील. शेतकरी बंधूंनो, आपल्याला विनंती आहे की फवारणीपूर्वी आपल्या शेतामध्ये मित्रकिडींची संख्या किती आहे हे अवश्य पाहावं. आपल्या या मित्राची माहिती आपल्याला असणं खूप आवश्यक आहे. आपण जर आपल्या या मित्राविषयी माहिती ठेवली नाही तर त्याची किंमत आपल्याला मोजावी लागेल आणि सध्या आपण ती मोजतोय. म्हणून आपल्या या मित्रांना ओळखून आपण त्यांचं महत्त्व लक्षात घेतलं, कीटकनाशकाचा वापर आवश्यक तेव्हाच आणि तेही मित्रकिडींची संख्या लक्षात घेऊन केला तर हे मित्र आपल्या मदतीला सदैव तत्पर असतात. मित्रांनो, निसर्गाच्या विरुद्ध जाऊन कोणी जिंकू शकत नाही. या निसर्ग नियमाला समजून निसर्गासोबत राहणं खूप आवश्यक आहे. शेतकरी बंधूंनो, आज आपण मातीचं घरटं बनवणाऱ्या गांधील माशीची माहिती घेतली. ही माहिती आपल्याला आवडली असेल तर जास्तीत जास्त शेतकऱ्यापर्यंत पोहोचण्यासाठी जरूर जरूर शेअर करा. पुन्हा भेटू एका नवीन मित्राच्या माहितीसह. धन्यवाद.